आजचा दिवस महाराष्ट्रासह विकसित भारतासाठी महत्त्वाचा आहे. वांद्रे वरळी सीलिंक बनवायला दहा वर्ष आणि अधिक पैसे लागले. वांद्रे वरळी सीलिंक अटल सेतूपेक्षा पाच पटीनं छोटा आहे, पण सरकारची निष्ठा, नियत स्वच्छ असल्यानं हा विकास होतोय असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नाव न घेता विरोधकांना आज गारद केलंय. पंतप्रधान Narendra modi आज विकास कामाचं लोकार्पण करण्यासाठी महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते, पण सिंहस्थ नगरी मोदींच्या स्वागतासाठी आधीच सज्ज झाली होती. मोदींसह महाराष्ट्रातील महत्त्वाचे मंत्री जेव्हा नाशिकमध्ये दाखल झाले तेव्हा दौऱ्याच्या पूर्वसंध्येला नाशिक मोदीमय झालं. यावेळी नाशिक नगरीला सहस्त्र दिवे आणि रोषणाई करण्यात आली. मोदींच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी रांगोळ्या तसंच रंगरंगोटी करण्यात आली. इतकंच काय तर आजच्या विकास कामाच्या जाहिराती प्रत्येक वृत्तपत्राच्या फ्रंट पेजवर पाहायला मिळत होत्या. त्यात विकास कामांच्या लोकार्पणासह लोकांना याचा फायदा कसा होऊ शकतो याची देखील थोडक्यात परंतु सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेत माहिती होती. त्यामुळे आता फक्त तीन मुद्द्यावर राजकारण चालणार आहे, ते म्हणजे Narendra modi, विकास आणि हिंदुत्व. त्यामुळे ह्याच तीन मुद्द्यांवर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सर्वात आधी विकास आणि Narendra modi यांची विकासाची दृष्टी याबद्दल जाणून घेऊ. दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्वप्रथम नाशिकच्या काळाराम मंदिरात प्रभू श्रीरामांची विधिवत पूजा आणि महाआरती केली. त्यानंतर आठ हजार युवकांचा सहभाग असलेल्या सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं. त्यानंतर ते भारतातील सर्वाधिक लांबीच्या Atal Setu या सागरी सेतूचं उद्घाटन करायला गेले. त्यामुळे आपण याच अटल सेतूपासून मोदींच्या विकास कामांचा आढावा घेऊ. दोन हजार चार साली आघाडी सरकारच्या काळात कागदावर उतरलेल्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाला दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कार्यकाळात प्रत्यक्ष सुरुवात झाली. आज राज्यातील प्रत्येक राजकीय पक्ष या पुलाचं श्रेय घेण्यासाठी मैदानात उतरलेला असला तरी या प्रकल्पाची पायाभरणी ही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मार्गदर्शनाने devendra fadnavis यांच्या नेतृत्वातच झाली. हा प्रकल्प म्हणजे भारताच्या अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये घडलेली अभूतपूर्ण क्रांती आहे. हा Atal Setu एकूण बावीस किमी लांबीचा असून त्यातील सोळा पॉईंट पन्नास किमी भाग समुद्रामध्ये तर उर्वरित पाच पॉईंट पन्नास किमी भाग जमिनीवर आहे. या सागरी सेतूसाठी अठरा हजार कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलाय. मुळात मुंबईत लोकांची वाढती गर्दी आणि त्यामुळे रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि देशाच्या विकासाला चालना देण्यासाठी हा सागरी पूल तयार करण्यात आलाय. यामुळे प्रवाशांचा वेळही वाचणार आहे. त्यामुळे भविष्यात लोकांचा मुंबई प्रवास आणखीन सुखकर होणार आहे.
उदाहरण द्यायचं झालं तर या प्रकल्पांमुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील वाहतूक कोंडीची समस्या सुटेल. तसंच मुंबईतून अवघ्या नव्वद मिनिटात पुणे गाठता येणार आहे. तसंच या सागरी सेतूवरून दररोज अंदाजे तब्बल सत्तर हजार वाहने ये जा करतील. त्याचबरोबरीनं नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील प्रदेशांचा भौतिक व आर्थिक विकास देखील या प्रकल्पांमुळे होणार आहे. तसंच मुंबई पोर्ट व जवाहरलाल नेहरू पोर्ट दरम्यान वेगवान दळणवळण शक्य होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुंबई व नवी मुंबई रायगड, मुंबई पुणे द्वितगती महामार्ग व मुंबई गोवा महामार्ग यामधील अंतर सुमारे पंधरा किमी कमी झाल्यामुळे इंधन, वाहतूक खर्च आणि मौल्यवान वेळेत सुमारे एक तासाची बचत होणार आहे. दरम्यान Shivneri Shivshahi best N N M T bus Atal सेतूवरून मार्गस्थ करण्याचा विचार सुरू आहे. त्यामुळे कमी वेळात कमी खर्चात प्रवास करणं आता सोपं जाणार आहे. दरम्यान पंतप्रधानांच्या नेतृत्वात महाराष्ट्र सरकारने M M R D A ला नवनगर विकास प्राधिकरण म्हणून मान्यता दिली आहे. हे प्राधिकरण शिवडी न्हावाशेवा पारबंदर प्रकल्पामुळे प्रभाव क्षेत्रातील भागांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करेल. नव्या रोजगाराच्या संधी निर्माण करणं, गृहनिर्माण पायाभूत सुविधा उभ्या करणं या आणि अशा इतर कामांमधून विकास साधला जाणार आहे. शहरी विकास, आर्थिक वाढ, व्यवसाय आणि रोजगाराच्या संधी वाढण्याच्या उद्देशानं हा प्रकल्प महत्त्वाचा असल्याने विकासाचं राजकारण करण्याशिवाय कोणालाही पर्याय राहणार नाही. तसंच ऐरोली कटाई प्रकल्पामुळे कल्याण, डोंबिवली, मुंब्रा, ऐरोली, नवी मुंबई, ठाणे, मुंबई परिसरातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. या रस्त्यांमुळे सात किलोमीटरने अंतर कमी होणार असून नवी मुंबई येथून डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर येथे जाणाऱ्या प्रवाशांच्या तसंच कल्याण येथून नवी मुंबई आणि मुंबई येथे जाणाऱ्या प्रवाशांच्या वेळेत कमालीची बचत होणार असून इंधनाचीही बचत होणार आहे. सद्यस्थितीत प्रवाशांना महापे आणि ठाणे येथून मार्ग काढून जावं लागत आहे. या प्रकल्पांमुळे हा प्रवास अत्यंत कमी वेळेत पार करता येणार आहे. त्यामुळे विकास पुरुष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींची प्रतिमा निर्मिती होत आहे. तसंच बोरिवली ते ठाणे हा प्रवास करण्यासाठी मुंबईकरांना दीड ते दोन तास एवढा कालावधी लागतो, पण आता हा प्रवास फक्त पंधरा ते वीस मिनिटात पूर्ण करता येणार आहे. कारण बोरिवली ते ठाणे बोगदा या बोगद्यासाठी निविदा काढण्यात आली आहे. दरम्यान रेल्वेच्या माध्यमातून बेलापूर उरण प्रकल्प, खार रोड गोरेगाव सहावी लेन प्रकल्प, उरण खारकोपर उपनगरीय ट्रेन प्रकल्प अशा प्रकल्पांचंही पंतप्रधानांच्या दौऱ्यात उद्घाटन करण्यात आलं. त्या प्रकल्पांमुळे दैनंदिन प्रवास करणाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तसंच बुलेट ट्रेन प्रकल्प, मुंबई मेट्रो प्रकल्प यांसारख्या प्रकल्पांमुळेही विकास कामे दृष्टीस येतात. त्यामुळे या विकासाच्या मार्गावरच्या राजकारणामुळे म्हणजेच विकास कामांमुळे येत्या निवडणुकीत मतदार महायुतीला मतदान करणार, याचा फायदा सर्वात आधी भाजपाला, मग एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवार गटाला म्हणजेच एकंदरीत महायुतीला होणार आहे.
त्यानंतर विकास आणि पंतप्रधान Narendra modi ह्या मुद्द्यानंतर फक्त हिंदुत्व या मुद्द्यावर राजकारण होऊ शकतं. विशेष म्हणजे रामायणातील अनेक घटना ज्या पंचवटी क्षेत्रात घडल्या तिथेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज काळाराम मंदिरातून महाआरती करून दौऱ्याला सुरुवात केली. त्यामुळे ह्या दौऱ्यात ही हिंदुत्व हा महत्त्वाचा मुद्दा होता. त्यातही राम मंदिराच्या लोकार्पणाआधी अकरा दिवस विशेष अनुष्ठान करणार असल्याचं मोदींनी सांगितलं, ज्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा पंतप्रधानांनी हायलाईट केला. पण याच लोकार्पण कार्यक्रमाआधी राष्ट्रवादी काँग्रेस ठाकरे गटाने बेताल वक्तव्य केली. जितेंद्र आव्हाडांनी तर राम मांसाहारी असल्याचं वादग्रस्त विधान केलं, तर ठाकरेंनी राम मंदिराऐवजी काळाराम मंदिरात जाणार असल्याची घोषणा केली. पण काळाराम मंदिरात ठाकरे जाण्याआधीच मोदींनी तिथे महाआरती केली. त्यामुळे जिथे हिंदुत्वाचा विचार अग्रस्थानी असेल तिथे पंतप्रधान Narendra modi पाहायला मिळतात. या उलट राम मंदिराविरोधात विधान करून विरोधी पक्षांनी आपल्याच पायावर धोंडा मारून घेतलाय. त्यातही राम मंदिराविरोधातली विधानं रामभक्तांना, जनतेला, सामान्य माणसाला रुचणारी नाहीत. त्यामुळे हिंदुत्वाचा विचार ही प्राधान्यक्रमाने पंतप्रधान मोदींकडून मांडला जातोय. त्यामुळे भविष्यात चालणाऱ्या मोदी, हिंदुत्व आणि विकास या तीनही मुद्द्यांवर महायुती प्रथम स्थानावर आहे. पण या सगळ्यात राज्यातील आघाड्यांची आणि युतीची सद्यस्थिती पाहणं सुद्धा गरजेचं आहे. महायुतीमध्ये फडणवीसांची भाजप, अजित पवारांचा राष्ट्रवादी गट, शिंदेची शिवसेना आहे. त्यांच्याकडे येत्या निवडणुकीत सांगण्यासारखे आणि विकास, हिंदुत्व ह्या मुद्द्याला धरून केलेल्या कामांची यादी आहे. पण या उलट महाविकास आघाडीत खिचडी झाली आहे. वंचितला मविआत प्रवेश होत नाही, त्यात ओवीसी मविआत घुसू पाहत आहेत. ठाकरे समाजवादी पक्षाशी युती करत आहेत, ज्यांच्या सत्ता काळात कारसेवकांवर गोळीबार झाला होता. त्यामुळे मविआ हिंदुत्व या मुद्द्यावरून शेवटून पहिली आहे असं म्हणायलाही हरकत नाही. त्यातही बिगर हिंदूंची मतं खेचण्यासाठी मविआत चढाओढ आहे. त्यामुळे जनतेसमोर विकास कामे, हिंदुत्व आणि स्वच्छ प्रतिमा नसल्यामुळे फक्त लोकशाही वाचवा ह्या मुद्द्याआधारे निवडणूक जिंकणं कठीण आहे. त्यामुळे एका अर्थी येत्या निवडणुकीत विकासाचे वारे वाहताना दिसतील आणि त्यात महायुतीला बळ मिळालंय. तरी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.